शहर प्रमुख सूरज कासलीकर यांच्याकडून कुपवाड येथे वही वाटप. आज शिवसेना शहर प्रमुख सूरज कासलीकर यांच्या वतीने कुपवाड येथे जिल्हा परिषद मुलांची शाळा नंबर 1 येथे वही वाटप करण्यात आले. याप्रसंगी इयत्ता पाचवी, सहावी, सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांना वही वाटप करण्यात आले. याप्रसंगी बोलताना शहर प्रमुख सूरज कासलीकर म्हणाले की शिवसेना नेहमी 80% समाजकारण व 20% राजकारण करते. जिल्हा परिषद व नगरपालिका शाळेने अनेक IAS, IPS officer देशाला दिलेले आहेत. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांप्रती शिक्षक वर्गाची प्रचंड तळमळ असते. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषद व नगरपालिकेच्या शाळेत प्रवेश घ्यावा. राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांनी सुद्धा आपल्या नातीचे नाव जिल्हा परिषद शाळेमध्ये घालून एक नवा आदर्श महाराष्ट्रासमोर ठेवलेला आहे. याप्रसंगी शिवसेना उपशहर प्रमुख सुखदेव काळे म्हणाले की सर्व सूरज कासलीकर हे दरवर्षी वह्या वाटप हा कार्यक्रम घेतात. त्यांच्या या कार्यक्रमामुळे अनेक विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत होते. त्यांचा हा आदर्श इतरांनीही घ्यावा. याप्रसंगी शिवसेना उपशहर प्रमुख मनोज जाधव, सुखदेव काळे, माजी शहर प्रमुख अमोल कदम, माजी शहर प्रमुख कासम फकीर, युवा सैनिक सम्राट कासलीकर, ओंकार काळे, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ रंजना शिंदे मॅडम, शिक्षक शबीर शेख, दत्तात्रय लेंडवे, सौ माधुरी कोळी, श्रीमती फरीदा मुल्ला व सौ भारतीय लखने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री संभाजी हंकारे सर यांनी केले व आभार प्रदर्शन श्रीरामराव पाटील यांनी केले.
परिषद शाळेकडे किंवा नगरपालिका शाळेकडे जेव्हा बघतो तेव्हा ह्या शाळेमध्ये शिकणारा विद्यार्थी हा नेहमी कमी लेखला जातो. मोठमोठ्या बिल्डिंग मोठ्या असतात, स्टाफ असतो, टाय वगैरे लावून सुटाबुटात जाणारे मुलं असतात, पण त्यांची बौद्धिक क्षमता किती असते? सूटबूट घातला म्हणजे बुद्धी वाढते असं नाही. एखाद्या साध्या कपड्यातला, साध्या गणवेशातला मुलगा सुद्धा त्याची जर बौद्धिक क्षमता चांगली असेल तर तो चमकू शकतो. आणि आतापर्यंतचे असे अनेक उदाहरणं आहेत की जेवढे आतापर्यंत IAS, IPS officer झालेले आहेत, त्यांनी सगळे ग्रामीण भागातून अथवा जिल्हा परिषद, नगरपालिका शाळेतून त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. या शाळेतील शिक्षकांची तळमळ असते की आपल्या विद्यार्थ्यांना कसं जास्तीत जास्त करण्यात यावं. आम्ही सर्वजण या परिस्थितीतून गेलेलो आहे. माझं सुद्धा शिक्षण जिल्हा परिषद शाळेत झालेलं आहे, इथं बसलेल्या बहुतांश लोकांचं झालेलं आहे. त्यामुळे आम्ही या परिस्थितीशी एकदम जवळून बघितलेले आहे. आपल्या शाळेमध्ये तुम्हाला सांगतो, पाढे असू दे, कविता असू दे, शिक्षक आपण वर्गात आल्यानंतर तुम्ही सगळं आपण लहान असतो तुम्हाला माहिती आहे, आम्हाला कधी सुद्धा पाढे आम्हाला घरात जाऊन पाठ करायला लागले नाही. आम्हाला शाळेतच पाढे पाठ करून घ्यायचे. पहिल्या गणिताचा तास आला की पहिले 10 मिनिटं सगळ्या मुलांना पाढे म्हणा लावायचे. त्यामुळे आज सुद्धा तुम्ही सरांना विचारा किंवा आमच्यातलं कोणाला पण विचारा, जवळजवळ 20 पर्यंत सगळे पाढे आम्हाला पाठ आहेत.
तिसरी चौथीत पाठ केलेल्या कविता सुद्धा आपल्याला पाठ आहे. म्हणजे एवढी चांगली तालीम आपल्याला दिली जाते. आपल्या विद्यार्थ्याला जास्तीत जास्त कसं ज्ञान देता येईल, त्याचा कसा उपयोग होईल, त्याचा जास्तीत जास्त त्याला कसे मार्क पाडता येईल, यासाठी संपूर्ण शिक्षक वर्ग तिथं खटाटोपे असतो. आमच्या वेळा तर आम्ही दहावीला असताना शाळेतच क्लास असायचे सर, बाहेरचे क्लास वगैरे पद्धत नव्हती. शिक्षक लोक पहाटे 7ला शाळा असेल तर आम्ही 5 वाजल्यापासून शाळेत असायचं, शाळा सुटल्यानंतर 2 तास थांबायचे. म्हणजे ही तळमळ फक्त तुम्हाला जिल्हा परिषद शाळा, नगरपालिका शाळा याच ठिकाणीच बघायला मिळेल. बाहेर कुठं असा ज्या पेएबल शाळा आहेत तिथं असं कुठला तुम्हाला प्रकार बघायला मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त लक्ष दिला आणि शिकला.